बुलढाणा जिल्ह्यातील शिक्षण विभागाचा बट्ट्याबोळ झाल्याचे वास्तव एका बातमीने समोर आले आहे. चिखली तालुक्यातील शेलूद येथील जिल्हा परिषद शाळेवरील महिला शिक्षकांनी चक्क दोनशे रुपये रोजंदारीवर महिलांना शाळेत शिकवण्यासाठी ठेवले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या दोन शिक्षिका ह्या बालसंगोपनाची रजा घेऊन स्वतःच्या मुलांना उच्च शिक्षण मिळावे यासाठी लातूरला गेल्याची माहिती आहे. त्यामुळे बालसंगोपनासाठी मिळत असलेल्या रजेचा गैरफायदा होत असल्याची बाब या निमित्ताने समोर आली आहे. मात्र यामुळे इकडे गोरगरीब विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आले आहे. अर्चना बाहेकर आणि शीला बाहेकर असे त्या मजूर महिला शिक्षकाचे नाव असून या दोघींनी दोनशे रुपये रोजंदारीवर विद्यार्थ्यांना आपल्या जागी शिकवायला ठेवले आहे. या संपूर्ण प्रकारापासून शिक्षण विभाग हा अनभिन्न कसा असा सवाल पालकवर्ग विचारत आहे. तर शाळा व्यवस्थापन समितीने सुद्धा त्या दोन महिला शिक्षिकेविरोधात बऱ्याच वेळेस तक्रारी केल्या आहेत. बुलढाणा जिल्हा शिक्षणाधिकारी यांना सांगितले तर तुमच्याकडून काय होते ते करून घ्या असे उत्तर पालकांना मिळते. स्थानिक शिक्षण विभागाने याकडे पूर्णतः दुर्लक्ष केले असून आता या संपूर्ण प्रकाराकडे राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनीच लक्ष घालून शिक्षण विभागातील शिक्षकांसह अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
तुमच्या जिल्हा परिषद शाळेमधील दोन शिक्षिका दीर्घ रजेवर आहेत. ते तुमच्या मान्यतेनुसार तिथं दोन पर्यायी सेवन स्वयं रोजगार ठेवल्यात असं म्हणतायत.
याची कंप्लेंट आम्ही मुख्याध्यापका साहेबांना बऱ्याच वेळेस केली होती व त्यांना एवढी रजा का बरं मंजूर होती, पण सर बोलले ते आमच्या हातात काहीच नाही, ते वरूनच रजा मंजूर होती त्यांची. आणि आम्ही पालक लोकांनी सगळ्यांनी कंप्लेंटी करूनसुद्धा इथं आठ वर्ग आहे आणि शिक्षक लोक पाचच हजर राहतात नेहमी. बऱ्याच मुलांचं नुकसान बी होऊन राहिलं आहे शिक्षणाच्याबद्दल. आम्ही वर तर कंप्लेंट बी केली बा आम्ही शाळेला कुलूप लावून राहिलो. नंतर ते म्हणतात नाही आम्ही पाठवतो, काही पर्यायी उपाय करू. नंतर जे शिक्षक लोक आहे त्यांनी त्यांच्या माध्यमातून आम्हाला सांगितलं बा एक महिन्याभरा दोन महिन्याकरता आम्ही जसं आमच्या याच्यानुसार आम्ही आमच्या मानधनातून त्यांना दोन शिक्षक इथं दिलेले आहे त्यांची खाजगी, तसे ते चालत नाही पण त्यांनी दिले ते. समजा आता मुलांना इथं शिक्षक लोकांनी इथले आणि
कोणी दिले ते? नाव द्यायचं.
आता पूर्ण बॉडी बॉडीनं बी ठराव दिला होता बा आता काही इलाजच नव्हता त्या गोष्टीसाठी.
शेलूद शाळा आहे, शेलू शेलूदची जिल्हा परिषद शाळा आहे. दोन शिक्षक गैरहजर आहेत. किती वर्षापासून गैरहजर आहेत?
अ, सर, आमच्या शाळेतल्या दोन शिक्षिका ह्या गैरहजर नाही आहेत. त्यांचा माझ्याकडं अर्जित रजा व बालसंगोपन रजेचा अर्ज माझ्याकडे प्राप्त झालेला आहे. तो मी वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेला आहे.
कोणकोणत्या शिक्षिका, काय नाव होतं?
अ, कुमारी शिला मधुकर बाहेकर ह्या तेर तेरा एक दोन हजार पंचवीसपासून बालसंगोपन रजेवर आहेत, ते एकोणतीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत.
दुसरी?
आणि दुसऱ्या कुमारी अर्चना एकनाथ बाहेकर ह्या दिनांक बारा आठ चोवीस ते पंचवीस दहा चोवीसपर्यंत अर्जित रजेवर होत्या. तदनंतर त्या अकरा अकरा दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत बालसंगोपन रजा पहिला टप्पा, तदनंतर एक एक दोन हजार पंचवीस ते सात दोन दोन हजार पंचवीसपर्यंत बालसंगोपन रजा दुसरा टप्पा व तदनंतर दहा दोन दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत अर्जित रजा अशा पद्धतीने त्यांचे अर्ज आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेले.
दोन शिक्षकांच्या पर्यायी व्यवस्था काय केली इथे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी?
हो, आदरणीय सर, की से विद्यार्थ्यांचं शैक्षणिक हित लक्षात घेता त्यांचं नुकसान होऊ नये आणि म्हणून दीर्घ रजेवर ह्या असल्यामुळे आम्ही आमच्या व्यवस्थापन समितीच्या म्हणजे मान्यतेने विना मोबदला, विना आर्थिक मोबदला या दोन स्वयंसेविका इथे तात्पुरत्या स्वरूपात शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून त्यांना आम्ही शिक्ष शिकवण्याची परवानगी दिलेली आहे.
त्यांना काय वेतन दिलं जातं आपलं?
सर, त्यांना शालेय प्रशासनाकडून कुठलंही वेतन दिलं जात नाही.
ही बाब तुम्ही वरिष्ठांना कळवली का?
हो, वरिष्ठांना हे ज्ञात आहे.
शाळा व्यवस्थापन समिती म्हणते की बुवा पैसे त्या मॅडम देतात आणि तुम्ही असं म्हणून राहिले.
तुम्ही सांगा.
म्हणून आम्ही त्या दोन बाया ठेवल्या आणि त्यांचा पगार आम्ही देतो बाबा.
पगार तर देऊच राहिले ना त्या. ते कुठंतरी हा ते पाणी मुहूर्त कुठंतरी त्यांचं ते शिक्षणाधिकाऱ्याला सुद्धा काहीतरी त्यानं हे करेल, हाताशी धरेल.
त्या देऊ राहिल्या ना. मग केंद्र प्रमुख काहीच बोलत नाही का?
केंद्र प्रमुखाला आता आम्ही कटाळा आला फोन करू करू. हे आता हे स्वतः ऑटो लावले, शाळा समितीतले अध्यक्ष आहे, यायनं ऑटो लावले तर यायचा ऑटो इथं आला त्यानंतर लेकरायला यायने विचारून घ्यायचं की कधी गैरहजरच लेकरं बी काय मग काय इकडं पळण काही तिकडं पळण, वर्गातच शिक्षक नसल्यावर काय करणार? गोरगरिबाच्या लेकराचं फार नुकसान झालं इथं.
तुम्ही.